टाका टाका टाका, चॉकलेट टाका
बेटा.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? हो, मजेत.
मम्मा
आणि आज आहे मकर संक्रांती. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हाय.
हो ना?
आणि
पण बाबूला माझी नथ हवी आहे. मम्माची नथ. मम्माने आज काहीतरी वेगळं घातलंय. धर, हवं हे, धर.
दे द्या. अरे तुझ्या नाकातले.
खुश?
आणि आज आणि अजून काहीतरी, आज माझा बर्थडे पण आहे.
आज बाबू, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग बाळा.
आणि माझं नाव आहे क्रीता किरीट पिसाट, मुलबाळ बोलून आलाय मी.
नाव सांग.
अरे हो, ओवीला भेटायला आलेला आहे. आज त्याचा वाढदिवस आहे.
हा.
तर त्याच्या बाबांनी सांगितलं होतं की आम्हाला ओवीला भेटायला आज यायचंच आहे. तर म्हणलं नक्की या, हळदी कुंकू आहे.
आणि बाजूला आमच्या व्हिडिओचे कॅमेरामॅन आहेत बाजूला.
अरे वा,
आपण विचारणार कोण?
हो मग.
अच्छा.
आज त्याच्या बर्थडेसाठी ओवीला भेटायला आलाय असं.
तुमच्या बघून बघूनच शिकलाय तो.
अरे वा, क्या बात आहे.
तालिया.
ताल्या, अरे वा.
काय लावलं ते बघ तिथे.
आ ना सोनू. ए, मम्माने किती लावलंय कुंकू, मला शिंक येते.
खूप लावले खूप.
एक काढते त्या मम्माची नथच काढते खेचून.
बाबा, टिकली टिकली पण किती मोठी लावले.
नाक खेचून काढते.
काय झालं? काय? अली बापडी, नाही ती निघेल.
तिला नाही नाही नाही.
हा, काढायची आहे, काढायची आहे.
माझा पण चष्माच खेचत असते.
काय झालं? हा,
ती कोणी टिकली लावली?
मस्ती.
खाऊ देत. ही खूप बोलत असते मम्मा.
होय.
हा ना बाबू? हा.
होय.
अरे, हे क्रॉस कॉम्बिनेशन केलंय का याच्यात?
हा, म्हणजे दिसेल ना, नाही दिसणारच नाही.
हा. अशीच बोलत असते का घरात?
बरोबर. आणि त्यात तिच्या मैत्रिणी आल्यात, मग काय तिला फुल धमालच तिची चालू असेल, मजा.
आल्या, हा, मैत्रिणीला घेऊन जाते घरी. दोघींनी सेम सेम ड्रेस घातलेत.
हो हो.
म्हणजे काय काय ठेवायचे मला?
हा, दोन लाडू ठेव त्याच्यामध्ये.
पण तसं सांगता येत नाही.
दोन लाडू, अजून
मला तर कधी कधी एवढं आठवतं की
हे काय?
कोणती? हा, ओवीची ना?
हे दोन ठेवायचे
हा, हळूहळू असं मोजू
क्या था ना क्या हो गया.
आणि थोडेसे तांदूळ ना.
नको बेटा. हा.
रेडीमेड
कधी कधी ऐसा रहता है ना.
हाय
राजा राणी
हाय, कसे आहात? नमस्कार.
बर्थडे आज.
अरे, हॅपी बर्थडे बाबू. तुझा केक पण कटिंग करायचा ना? व्हिडिओ बघते तू, मग तुला आवडतं?
हा, आम्ही पण एक आत्ता व्हिडिओ बनवतोय. माझे पप्पा कॅमेरामॅन आहेत.
हा, कोणता बरं? अच्छा, अरे वा. या आहेत रचना वहिनी, या आहेत अनुपा वहिनी, या आमच्या संख्ये काकी आणि या वैष्णवी वहिनी, तर ह्या गिरिजा भाभी, ही त्यांची मुलगी खुशी. मी जेव्हा या सोसायटीमध्ये आली तेव्हा खुशी खूप छोटी होती, अगदी ओवीपेक्षाही छोटी. खूप बोबडी बोलायची आणि मस्त अशी गोड बोलत बोलत घरी यायची. मैं यहाँ रुकू आंटी, मैं खेलू आंटी, आंटी मैं ये लेऊ क्या, ये अच्छा लग रहा है आंटी, मैं इसे हाथ लगा, ला ले, जो लेना है वो ले, खेलते बैठ तू. आणि आम्हालाही खूप छान वाटायचं. तेव्हा सोसायटीमधली सगळी मुलं यायची घरी, म्हणजे मुलं जेवढी खाली खेळत असायची ना ती सगळी आमच्या घरामध्ये वरती असायची. जेव्हापासून मी वरती राहायला यायला लागले, मग थोडा वेळ त्यांचं त्यांचं माझं सगळं काढायचे, खेळायचे वगैरे, आणि मग थोड्या वेळानंतर बरोबर एक एक करून घरी जायचे.
ना ना ठंडा ठंडा लग रहा है तो अभी कूल कूल लग
तेव्हा मग मी सगळ्या सोसायटीमधल्या मुलांना ओळखायला लागले आणि नंतर नंतर मग त्यांची आई कोण, हा ही त्यांची आई, अच्छा ही त्यांची आई, असं असं करून सगळ्यांची ओळख झाली. आणि आज आमच्या सोसायटीमध्ये मला 10 वर्ष झाली आम्हाला.
ही माझी छोटी बहीण पण आहे ज्योती. माझी छोटी बहीण
10 वर्ष झाली.
अजून 10 वर्ष झाले
बेस्ट फ्रेंड.
अजून छोटे आले.
आम्हाला.
हा, आणि हे बघा, आणि हे नवीन छोटं आलं, हे छोटं इथेच आलेलं आहे, हे छोटं आलं, हे छोटं आलेलं आहे.
आणि
ही त्याची बहीण. बाळा, तुझ्या बहिणीचं नाव सांग.
ज्योती आहे, ज्योती.
ती सांगेल ना.
अच्छा, क्लिदय, क्रिदय, क्रिदय.
आणि माझं नाव क्रीद आहे. क्रीद आहे. हो.
हा, आणि तुझ्या सोबत कोण आलाय क्रिदय?
नाही, हुशार आहे.
माझी छोटी बहीण आणि माझे बाबा माझे कॅमेरामॅन आहेत.
आणि आई कुठे?
ही माझी आई.
हा, आणि अजून कोण आहे सोबत?
चल चल बेटा.
आजी.
आणि कोण आहे? आणि कोण आहे?
द्या मला हॅपी बर्थडे तुला.
आणि ही संकेतची वाईफ, ठीक आहे, समृद्धी, हिला तुम्ही सोहळ्यामध्ये पाहिलंच असेल. आणि ही आहे ओवी, संकेतची मुलगी, हो ना? आणि खूप शांत आहे बाळ. दुसरी ओवी. चला बसा बसा आता सगळ्यांनी बसा.
हे म्हणजे बऱ्याच वर्षापासून आमचे म्हणजे विरारला राहत होत्या पहिला, आता त्या मुरबाडला गेल्या.
म्हणजे लग्न करून मी मुरबाडला आता माझं सासर आहे.
मुरबाडला. हां, आणि आमची 25-30 वर्षापासूनची जुनी ओळख आहे त्यांच्या आईच्या जोडीला.
म्हणजे
आणि यांना मी लहानपणापासून ओळखतो.
मी लहानाची मोठी झाले त्यांच्यासमोर. तर जेव्हा जीवती झाली आणि मग ती तुमच्या व्हिडिओज पाहायला लागली ऍक्च्युली, तर मग आता त्यांची हौस की नाही आम्हाला त्या दोघींसोबतच केक कटिंग करायचं आहे, त्याचा 8वा वाढदिवस आहे हृदयचा.
माझं नाव किरीट किशोर पिसाट, मुरबाडलाच born and brought up in Murbad आणि व्यवसायाने मी वकील आहे. माझी वाईफ कस्तुरी.
सौ कस्तुरी किरीट पिसाट. आधी आपण 5 वर्ष कॉर्पोरेटर होतो मुरबाडला नगरपंचायतमध्ये आणि आता आपली स्वतःची तिथे म्हसा एरियामध्ये पॅथॉलॉजी आहे, जीव डायग्नोस्टिक.
अरे वा, क्या बात है.
आणि ही माझी आई सौ सुखदा अशोक धोंडे.
खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून, आनंद झाला.
आणि तुम्ही अशा जास्त
आम्हाला पण.
थोडा मला कदाचित वेळ नाही मिळाला तुमच्याकडे.
सुंदर दिसताय.
नाही, it's okay, चालतं, असं काही नाहीये.
मला तुम्हाला उलट हे सांगायचं की तुम्ही म्हणजे ऑफस्क्रीन अजून जास्त सुंदर दिसताय.
Thank you.
हो हो हो.
म्हणजे अगदी खरंच मस्त वाटते बघून तुमच्याकडे.
आणि बारीक वाटतात, बारीक पण वाटत का झालात बारीक?
अच्छा, हा, बारीक वाटते. हा, नाही, ऍक्च्युली ही कॉम्प्लिमेंट मला नेहमी भेटत असते, तू कॅमेरापेक्षा ऍक्च्युअल मध्ये थोडीशी बारीक वाटते.
हो हो, रिअली रिअली, हो खरंच.
मग आनंद होतो थोडासा अजून. ही आहेत आमच्या सोसायटीमधल्या नेहा वहिनी आणि ही माझी मैत्रीण गीतांजली आणि बाकीच्या मैत्रिणी गेलेल्या आहेत आणि या दोन मैत्रिणी आलेल्या आहेत. आता यांचं हळदी कुंकू करून घेते.
तू इथेच थांब, मला काम आहे.
हे घ्या ताई, फुल घ्या. ताई तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमचं ते खाली सांडू नका, आमच्याशी कधी भांडू नका. पण समर्थ कृपेने असा क्षण आयुष्यामध्ये कधीच येत नाही आणि येणारही नाही. का ती माझ्याशी भांडणार ह्याची मला पूर्ण खात्री आहे, की खात्री काय गॅरंटी आहे, है ना? विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई,
घरातले
जीवती जीवती.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हे बाबा बघायला लागली. हा घे पकडलं घे आई. ते बघायला लागले हातातलं मग
मग दोन नंतर विठोबा रखुमाई चालून ठेवायचं, शांत बसायचं नाही. जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
आई इकडे बघ.
मी माझ्या बाळाचं बोरन्हाण नाही केलेलं, मला माहितीच नव्हता, पण माझ्या दुसऱ्या बाळाच्या वेळेस मला कळालं. मग म्हटलं आता बोरन्हाण करूया. यावर्षी कळत नाहीये, पुढच्या वर्षी कळालं का मम्मा मी स्वतःहून येऊन बसीन पाटावर. आता करा काय करताय ते, थोड्या वेळानंतर मला लगेच झोपायचंय. चला बसूया इथे. हा, चला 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 चला, ए ते आणा बरं. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय
हात दाखव ना.
चॉकलेट भरो थोडासा.
जय विठोबा रखुमाई. दीदीचं तर फेवरेट चॉकलेट आहे ना. जय सद्गुरू.
मी काय?
जय सद्गुरू.
जय सद्गुरू. काय खाणार बाबू? थोडं हा, थोडा थोडं हा.
ती नाही घेणार ते.
चला बस चला.
हा धर ना, हा धर ना, हे घे ना, हा धर. ही साडी मला मंजूताईंनी माझ्या वाढदिवसाला दिली होती.
हा, ऐसा ही बैठ.
मग म्हटलं चला आज ह्या साडीची घडी मोडते.
बस. मला
उन लोग के जैसे.
हा तुला मी कधी घेतली माहिती का?
मला
नवरात्रीमध्ये ही साडी घेतलेली.
हिला
हिला पण दोघांनाही सेम कपडे घेतलेले.
अरे सोना, तू चॉकलेट पकड ना.
चला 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 ये मंजू.
अशी सोडा त्यांना.
टाका चॉकलेट, टाका टाका
ये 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 ये.
टाका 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 चॉकलेट टाका.
ये.
बेटा.
वा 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 वा.
ये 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 ये, वा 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 वा.
या ना. ओवी आधीच हात ठेवला. ओवीने जीवा हळू.
चला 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 चला, हे बघा हे बघा हे बघा.
तुला येईल हा, येईल.
आलो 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 आलो.
विठोबा रखुमाई जय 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 सद्गुरू,
जय सद्गुरू.
बघूया मला केवढं मिळालं.
जय सद्गुरू. माझं बाळ असं छान गोड गोड होऊन मोठं मोठं होऊ द्या.
दादा एक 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 सेमी एक जीवा.
अरे वा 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 वा. या पण आमच्या सोसायटीमध्ये राहतात, बी विंग मध्ये भाभी. आता त्यांची सुनबाई येणार आहे.
अरे मुझे इस
हे पण आमच्या सोसायटीमध्ये बरं का, हे सगळे सोसायटी मेंबर. चला काय
म्हणजे तुझं बर्थडे केव्हा?
बस बस बस, तुला घाई आहे काय टेन्शन.
अरे मला खायला
माझी मैत्रीण वैशाली आणि आज खूप जास्त घाई आहे, तिच्याकडे पण हळदी कुंकू आहे, त्याच्यामुळे ती यायला पण उशीर झाला आणि ते जाते पण घाईत.
तेच ये तू पण.
हा ये.
ऐसा बोलना, सबल का सबल का.
बस.
Okay, so now let's cut our cake. So this is my crown of everything. So now let's cut our cake.
नमस्कार मंडळी, आज आहे हृदयचा बर्थडे. त्याला वाढदिवसाच्या भरभरून भरभरून शुभेच्छा. तुला काय व्हायचंय?
Astronaut.
Astronaut. वा वा.
मला सायंटिस्ट.
आणि तुला सायंटिस्ट. अरे वा, मग तुझ्या दोघांची फील्ड जॉईन होईल.
हिला कलेक्टर. हिला कलेक्टर.
कलेक्टर. ओके.
बस बस बस.
बघा, मुलांची फील्ड म्हणजे जॉईन होते एकमेकांना. आणि ओवीला काही दिवस पूर्वी ॲस्ट्रॉनॉट व्हायचं होतं असं, तर तिचे दिवसेंदिवस अशी आवड बदलत असते, काही हरकत नाही. आपली जशी आवड बदलत असते तशी मुलांची पण हळूहळू हळू दिवसेंदिवस आवड बदलत असते. बरोबर ना बाबू?
हो बरोबर.
आणि ही आहे छोटी हृदयची बहीण. बाळा, हिचं नाव सांग.
ज्योती ज्योती.
ज्योती. जीवती. किती गोड आहे ज्योती, एकदम अशी शांत. आणि हृदयच्या नावासारखाच हृदय आहे. हृदयच्या नावाचा मी अर्थ विचारला तेव्हा मला कळालं की हृदयच्या नावाचा अर्थ आहे की खेळणारा कृष्ण. बाळा तुझं नाव सांग व्यवस्थित, बोल बेटा.
ओवी संकेत मोरे.
आणि खुशी दिदी आहे. खुशी दिदी नाव सांग.
पंखुरी.
पंखुरी. म्हणजे आम्ही सगळे लहानपणापासून तिला खुशी खुशी म्हणायचो, पण तिचं नाव ऍक्च्युली पंखुरी आहे.
अव्यानी मेहंद ओझा.
बाळा तू बोल.
ओवी रोहन रामचंद्र हरिचंद दादाजी केशव हिराजी नथू राजीव पाटील.
Kriday Kirit Pisat.
तू सांग.
Jyoti Kirit Pisat. Amya Mahendra Jha.
Mahendra Jha. चला.
So now it's my cake cutting. So now let's cut my cake.
Okay.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear
Kriday. Happy birthday to you.
May God bless you. Bar bar
दिल ये लाए, बार बार दिल ये लाए,
ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear Kriday. Happy birthday to you. या आहेत क्रिदयच्या आजी आणि त्या होत्या क्रिदयच्या आई.
तो मला क्रिदय आजी म्हणत नाही कधीच.
अच्छा.
तो मला नावाने हाक मारतो, सुखा म्हणून. सुखा.
बाई ग, आजोबाच आहे म्हणायला पाहिजे.
हो,
होय ना? म्हणजे हा पूर्ण आजोबांची जागा घेतोय का? मग तुम्हाला कुठे असे कमी नाही भासत अजिबात, नाही का?
कमी नाही
आणि या आहेत क्रिदयच्या आजी, आई.
आई.
क्रिदयच्या आई आणि क्रिदयचे बाबा मागे आहेत, हे बघा.
कॅमेरामॅन.
कॅमेरा बंद.
तुझ्या चॅनलचं नाव काय आहे?
मी ठेवणार आहे the Pisat family.
Oh, the Pisat family. म्हणजे अजून चॅनल सुरू नाही केलाय.
चॅनल सुरू नाही केला, हा पहिला व्हिडिओ.
ओ, सो कॉंग्रॅच्युलेशन टू क्रिदय की त्याचा पहिला व्हिडिओ आहे जो ओवी सोबत आहे. सो तुम्हाला क्रिदयचे पण छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील त्या चॅनलवरती, हो ना क्रिदय? स्वाती आलेले आहेत, ते आपण आमच्या सोसायटीमध्ये राहतात. मगाशी भाभी आलेल्या आहेत, ह्या त्यांच्या सुनबाई. छोटी आहे ना घरामध्ये, म्हणून मग त्या आल्या, मग ह्या आल्या.
2 3 येस. हो, जोरात जोरात.
मंडळी, तुम्हाला आमचा आजचा मकर संक्रांतीचा व्हिडिओ आणि माझ्या बाबूचं बोरनाळ कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा. काही चुकलं असेल तर माफी असावी आणि तुमचं हे वर्ष खूप छान सुखाचं, आनंदाचं आणि सुख समृद्धीचं भरभरून जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी नव्हतो कारण की महिलांमध्ये माझं काही कमी होतं बाजूला, तर मला मिस केलं असेलच तुम्ही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणत असाल कल्याणींनी साडी का नाही नेसली किंवा कल्याणी बोरनाण करताना इन्व्हॉल्व का नव्हती जास्त, तर अजून ती निघाली नाही आहे त्यामधून. आम्ही प्रयत्न करतो तिला इन्व्हॉल्व करण्याचा सगळ्या गोष्टीमध्ये, पण थोडा वेळ लागेल तिला, 1-2 महिने लागतील तिला सगळं नॉर्मल व्हायला, नंतर ती सगळीकडे दिसेलच तुम्हाला.
हळूहळू, लगेच नाही.
ओके, तर भेटूया उद्या सकाळी 9 वाजता होम शेफच्या पहिल्या भागामध्ये क्रेझी फूडी रंजितावर सकाळी 9 वाजता. Till then bye bye.
Bye.